चांगल्या सवयी म्हणजे त्या छोट्या सकारात्मक सवयी ज्या हळूहळू तुमची संपूर्ण जीवनशैली बदलून टाकतात. आज आपण एका साध्या सवयीबद्दल बोलू ज्याकडे लोक सहसा दुर्लक्ष करतात. वापरल्यानंतर वस्तू त्यांच्या मूळ जागी परत ठेवण्याची सवय. मित्रांनो, ही सवय का महत्त्वाची आहे? चला तर पाहूया. रिमोट असो, चष्मा असो, पुस्तक असो किंवा टूथब्रश असो, जर आपण गोष्टी वापरल्यानंतर त्या जागी परत ठेवल्या नाहीत तर आपण पुढच्या वेळी त्या शोधण्यात वेळ, ऊर्जा आणि मानसिक जागा वाया घालवतो. जेव्हा हे गोंधळ वारंवार घडते तेव्हा आपल्या मनात गोंधळ निर्माण होतो, ज्यामुळे अव्यवस्थित जीवन निर्माण होते. 5 यशस्वी लोक जे संघटित जीवनाला यशाची गुरुकिल्ली मानतात. बरेच लोक असे मानतात की यश फक्त मोठ्या निर्णयांनी किंवा तेजस्वी कल्पनांनी मिळते. सत्य हे आहे की मोठ्या उंचीचा पाया बहुतेकदा लहान, नियमित आणि सुस्थापित सवयींवर अवलंबून असतो, जसे की गोष्टी त्यांच्या जागी ठेवणे, वेळेचे मूल्यमापन करणे आणि अनावश्यक अडचणींपासून मन मुक्त करणे. चला 5 महान व्यक्तींबद्दल जाणून घेऊया ज्यांनी केवळ संघटित जीवन स्वीकारले नाही तर ते त्यांच्या सर्जनशीलतेचा, शिस्त आणि यशाचा कणा बनवले. ही सवय कशी अंगीकारावी? आपण अनेकदा असे मानतो की संघटना म्हणजे फक्त स्वच्छतेबद्दल असते, परंतु सत्य हे आहे की संघटना आपले विचार स्पष्ट करते आणि जेव्हा विचार स्पष्ट असतात तेव्हा काम आणि जीवन दोन्ही चांगले बनते. जर तुम्हाला लहान गोष्टी तुमचा वेळ आणि ऊर्जा खर्च करण्यापासून थांबवायच्या असतील तर या सोप्या सवयींनी सुरुवात करा. 1. प्रत्येक गोष्टीसाठी एक नियुक्त जागा निश्चित करा. रिमोट, चाव्या, पेन, चार्जर या छोट्या गोष्टी, या गोष्टींभोवती पसरणे हा सर्वात मोठा वेळ घेणारा आहे. त्यांच्यासाठी एक होम पॉइंट तयार करा. जेव्हा तुम्हाला माहीत असेल की कुठे आहे, तेव्हा तुमचे मन पुन्हा पुन्हा शोधण्याचा आणि विचार करण्याचा थकवा टाळते. 2. जाणीवपूर्वक वापरा. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही काहीतरी उचलता तेव्हा स्वतःला विचारण्यासाठी एक सेकंद घ्या. मी हे कुठे परत ठेवू? हे सजगता आहे. हे तुम्हाला गोष्टी व्यवस्थित ठेवण्यास मदत करतेच, परंतु तुम्हाला अधिक जागरूक जीवन जगण्यास देखील मदत करते. 3. कौटुंबिक नियम तयार करा. जर संपूर्ण घर, फक्त तुम्हीच नाही तर संपूर्ण कुटुंबाने ही सवय अंगीकारली तर व्यवस्था शाश्वत होते. मुलांनाही सहभागी करून घ्या. त्यांना छोट्या छोट्या जबाबदाऱ्या द्या. यामुळे घर व्यवस्थित राहीलच, पण त्याचबरोबर एक जबाबदार आणि सामूहिक मानसिकता देखील निर्माण होईल. 4. परत जाण्याचा दिनक्रम तयार करा. दररोज रात्री झोपण्यापूर्वी एक मिनिट काढा आणि सर्व काही त्याच्या जागी ठेवा. हा दिवसाचा सर्वात लहान पण प्रभावी विधी असू शकतो. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर सर्व काही तुमचे शांततेने स्वागत करेल. 5. धन्यवाद टीक तयार करा. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट योग्य जागी ठेवता तेव्हा तुमच्या मनात एक लहान धन्यवाद टीक लावा, जणू काही तुम्ही स्वतःला एक मुद्दा दिला आहे.
हे एका लहान आतील बक्षिसासारखे आहे जे तुम्हाला प्रेरित ठेवेल. लहान बक्षिसे मोठ्या सवयी निर्माण करतात. ही फक्त एक सवय नाही, ती एक मानसिकता आहे. जेव्हा तुम्ही सर्व काही त्याच्या जागी ठेवता तेव्हा ही सवय तुमच्या मेंदूत एक निश्चित नमुना विकसित करते. तुमचे मन कमी भटकते, तुम्ही जलद निर्णय घेता आणि तुम्ही जास्त वेळ वाया घालवत नाही. ही छोटी सवय मोठ्या यशाचा पाया बनू शकते. चला या मुद्द्यांचा थोडा अधिक तपशीलवार अभ्यास करूया. 1. कमी धावपळ, अधिक नियंत्रण. तुमची सकाळ कशी सुरू होते याचा विचार करा. तुम्ही उठताच कोणाला त्यांच्या चाव्या सापडत नाहीत, कोणाचा रिमोट हरवला आहे, कोणीतरी त्यांचा चार्जर शोधत आहे. या छोट्या छोट्या गोष्टी संपूर्ण दिवसावर परिणाम करतात. जेव्हा सर्व काही त्याच्या योग्य ठिकाणी असते तेव्हा सकाळची सुरुवात शांत लयीत होते. तुमच्या मनात थोडीशी शांतीची भावना येते की सर्व काही नियंत्रणात आहे आणि ही शांतता तुमचे विचार, मनस्थिती आणि दिवसभरातील निर्णयांना मार्गदर्शन करते. 2. चांगले मानसिक आरोग्य. आपण अनेकदा असे विचार करतो की मानसिक थकवा फक्त काम किंवा तणावामुळे येतो, परंतु वास्तविकता अशी आहे की गोंधळ मनाला देखील थकवतो. गोंधळलेल्या खोल्या, गोंधळलेले शेल्फ आणि विखुरलेल्या वस्तू या सर्वांमुळे आपल्या मेंदूला सतत छोटे निर्णय घेण्यास भाग पाडले जाते. हळूहळू आपली मानसिक ऊर्जा कमी होते. पण जेव्हा तुमचे वातावरण स्वच्छ आणि व्यवस्थित असते तेव्हा मनाला विचार करण्यासाठी, समजून घेण्यासाठी आणि शांत राहण्यासाठी जागा मिळते. 3. सुधारित निर्णयक्षमता. रस्त्यावर कमी रहदारी असताना वाहने ज्याप्रमाणे वेगाने जातात त्याचप्रमाणे तुमच्या सभोवतालची भौतिक गोंधळ कमी केल्याने तुमचे मन अधिक स्पष्टपणे विचार करू शकते. प्रथम काय करावे, काय पुढे ढकलावे आणि कशावर लक्ष केंद्रित करावे याबद्दलचे निर्णय अधिक जलद आणि गोंधळाशिवाय घेता येतात. आपण दररोज शेकडो छोटे निर्णय घेतो आणि स्पष्ट मनामुळे कमी चुका होतात. 4. शिस्तबद्ध जीवनशैली विकसित होईल. लोकांना अनेकदा असे वाटते की शिस्त म्हणजे मोठे बदल, सकाळी 5 वाजता उठणे, दिवसाचे नियोजन करणे इत्यादी, परंतु खरी शिस्त लहान निर्णयांमध्ये दिसून येते. तुम्ही रात्री तुमचा मोबाईल फोन चार्ज करा किंवा वाचल्यानंतर तुमचे पुस्तक बाजूला ठेवा. या छोट्या सवयी हळूहळू शिस्तबद्ध जीवनशैलीचा पाया रचतात. ही शिस्त तुमच्या कामावर, नातेसंबंधांवर आणि तुमच्या जीवनातील ध्येयांवर देखील परिणाम करते. 5. आत्मविश्वास वाढेल. जेव्हा तुम्ही स्वतःला सर्व काही योग्य ठिकाणी ठेवण्याचे वचन देता आणि ते वचन पाळता तेव्हा ती छोटी कृती तुमचा आत्मविश्वास वाढवते. तुम्हाला वाटते, हो, मी स्वतःवर नियंत्रण ठेवू शकतो, मी जबाबदार आहे, मी सक्षम आहे. हे छोटे विजय अखेरीस अधिक आत्मविश्वास आणि आत्मसन्मानात बदलतात. तुमचे घर व्यवस्थित न ठेवण्याचे हानिकारक परिणाम. जर तुमचे घर झोपण्यापूर्वी व्यवस्थित नसेल आणि गोष्टी बाजूला ठेवल्या नसतील तर जागे होणे गोंधळाचे कारण बनू शकते. कधीकधी गोष्टी सापडत नाहीत किंवा तुम्हाला आठवत नाही की तुम्ही शेवटचे कुठे सोडले होते.
यामुळे तुम्हाला जवळजवळ प्रत्येक गोष्टीसाठी उशीर होऊ शकतो. आजच सुरुवात करा. आजच ही सवय अंगीकारा. छोट्या छोट्या गोष्टींपासून सुरुवात करा. पेन, मोबाईल, पुस्तके आणि नंतर हळूहळू संपूर्ण वातावरण कसे बदलते ते पहा. शिस्त सुव्यवस्था निर्माण करते आणि गोष्टी व्यवस्थित ठेवल्याने उत्पादकता वाढते. मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.